पाच कोटी रुपये खर्चून देखील बसस्थानक बनले घाणीचे स्थानक होय. कोपरगाव बसस्थानक हे क्षेत्रफळाच्या व व्यवसायाच्या दृष्टीने जिल्ह्यात एक नंबरचे बसस्थानक म्हणून बघितले जाते. मात्र पाच कोटी रुपये खर्चून नव्याने झालेले बसस्थानक उभारल्यापासून विविध समस्येवर चर्चेत राहिले आहेत. निकृष्ट झालेले कामामुळे सध्या बसस्थानकाची परिस्थिती अत्यंत वाईट झाली आहे. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी यावर आवाज उठवत आंदोलने केली, पण कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. आता या बसस्थानकात नवीन समस्या निर्माण झाली आहे. या बसस्थानकात कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पत्र्याच्या शेडची पोलीस चौकी आणून ठेवली आहे. बसस्थानकाच्या प्रथम दर्शनी ही पोलीस चौकी आणून ठेवल्यामुळे नक्कीच गुन्हेगारीला आळा बसेल असं वाटेल, परंतु ह्या पोलीस चौकीमध्ये चक्क वेगवेगळ्या प्रकारचा वापर सुरू झाला आहे. या पोलीस चौकीत काही नसल्याने, दरवाजे नसल्याने ह्यात रात्री अपरात्री वेगवेगळ्या प्रकारचे दुष्कर्म सुरू असल्याचे निदर्शनास आले आहेत. रात्रीच्या वेळी अनपेक्षित घटना देखील घडण्याची दाट शक्यता परिसरातील व्यावसायिकांकडून बोलले जात आहेत. कोणतीही अनपेक्षित घटना या ठिकाणी घडली तर याला कोण जबाबदार असणार? याबाबत बसस्थानकचे अधिकारी यांना विचारले असता ती पोलीस चौकी कोणी आणून ठेवली हेच आम्हाला माहीत नसल्याचे अजब उत्तर दिले आहे. यामुळे बसस्थानकातील अधिकारी व तेथे देखरेख करणारे किती असंवेदनशील आहे याचा प्रत्यय त्यांनी दिलेल्या उत्तरातून झाला आहे. याबाबत बसस्थानकचे आगार प्रमुख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी फोन न घेतल्याने संपर्क होऊ शकला नाही. कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेल्या कोपरगाव बसस्थानकाची अत्यंत दुरावस्था झाली असून संपूर्ण परिसरात ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. बस या खड्ड्यावरूनच प्रवाशांना घेऊन धावते, परिणामी धुळीचे लोट उडतात. प्रथम दर्शनीय ठिकाणी चक्क ड्रेनेजचा पाण्याचा पाईप मोकळा करून मोकळ्या जागेत हे घाण पाणी सोडल्याने प्रवाशांना या दुर्गंधीयुक्त जागेवरूनच ये जा करावी लागत आहे. प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही. या ठिकाणी लावलेल्या स्टीलचे बॅरिगेट काही बहाद्दरांनी खोलून चोरून नेले आहेत, तर काही स्टीलचे गज हे अर्धवट काढून ठेवले आहेत. या बसस्थानक परिसरात अनेक खाजगी गाड्या पार्किंग केल्याचे दिसून आले आहे. तरी सदर अधिकाऱ्यांचे या सर्व समस्याकडे का लक्ष नाहीत? एकंदरीत सर्वच बाजूने कोपरगाव बसस्थानकाची परिस्थिती वाईट असून या गोष्टीकडे कोण लक्ष देणार? या सर्व समस्येवर कोण अंमलबजावणी करणार? या सर्व समस्येला कोण जबाबदार आहेत? आता तरी प्रवाशांचे होणारे हाल कोपरगाव बस स्थानकाचे अधिकारी थांबवतील का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.